यवतमाळ जिल्ह्यातील महागाव येथे माजी मंत्री बच्चू कडू यांच्यासह 12 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर 7-12 कोरा कोरा या पदयात्रेच्या समारोपाच्या सभेमुळे तब्बल 3 तास वाहतूक ठप्प झाली होती. याच प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील एक बातमी समोर येत आहे. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील 7-12 कोरा पदयात्रेचा समारोप 14 जुलै रोजी नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर करण्यात आला. महामार्गावर सभेचं आयोजन केल्याने दोन्ही बाजूंनी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. यामुळे वाहन चालकांना आणि प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. मिळालेल्या माहितीनुसार जवळपास 3 तास हा महामार्ग आंदोलनामुळे बंद होता. राष्ट्रीय महामार्ग रोखून धरल्याने वाहतुकीची मोठी कोंडी झाली आणि त्याचा फटका अनेक नागरिकांना बसला. या घटनेची गंभीर दखल घेत महागाव पोलिसांनी रात्री उशिरा बच्चू कडू यांच्यासह एकूण 12 जणांवर राष्ट्रीय महामार्ग अडवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. तर पुढील तपास महागाव पोलीस करीत आहेत.
7 दिवसाचा अन्नत्याग, 7 दिवसाचा पायदलवारीनंतर प्रचंड ताकदीनं सर्वपक्षीय, सर्व जाती धर्मातील लोक, शेतकरी एकत्र होऊन एक मोठं शक्ती प्रदर्शन सरकारसमोर तो रोष व्यक्त केलेला आहे आणि त्यानं रस्ता ब्लॉक झाला. पण त्याच दिवशी हरिभाऊ बागडे आले. त्यांनी पोलीस प्रशासनानं हरिभाऊ बागडेंची सभा व्यवस्थित झाली पाहिजे, त्यांना अडचण निर्माण होऊ नये म्हणून 4-5 रस्ते ब्लॉक केले. ते चालतं, म्हणजे राज्यपाल येत असेल, मुख्यमंत्री असेल त्याच्यासाठी वेगळे कायदे आणि सामान्य शेतकरी गर्दी करतं, सभेत उपस्थित राहतं म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल होतं. तर याला संविधान म्हणायचं का? आमच्यावर गुन्हे दाखल झाले त्याचा आम्हाला पर्वा नाही आहे, बिलकुल नाही. शेतकऱ्यासाठी गुन्हेच काय, बलिदान जरी द्यायचं काम पडलं तर आम्ही ते देऊ, त्याच्यानं आमच्यावर काही फरक पडणार नाही. आंदोलन अधिक चांगल्या ताकदीनं समोर येईल हे सरकारनं विसरू नये. सरकारने सरळ सरळ कर्जमाफी आणि हमीभावाचा विषय सुरू करावा, दिव्यांगाचं मानधन जाहीर करावं हे विनंती करतो.
7-12 कोरा या पदयात्रेच्या समारोप सभेमुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक ठप्प झाल्याने ही कारवाई करण्यात आली आहे.